नमस्कार, मी वैशाली स्वागत करत आहे आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात मैत्रिणी, मजेत ना? सर्व स्त्रिया ज्या आहेत त्या टेन्शनमध्ये का राहतात? तसं टेन्शनचं नाव घेतलं किंवा चिंतेचं नाव घेतलं तर एक लांब लचक लिस्ट तयार होईल, पण त्या लिस्टमध्ये सगळ्यात पहिल्या नंबरवर येतं ते आहे घरचं काम. आता एक स्त्री जी आहे ती हाऊसवाईफ असो का वर्किंग लेडी असो, सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेल तोपर्यंत तिच्या डोक्यात एकच टेन्शन राहतं, घरचं काम. कारण की हे नाही झालं, ते नाही झालं, हे बाकी आहे, ते बाकी आहे, अजून तर आता मुलं येतील शाळेतून, हे माझं बाकी राहून गेलं. एक तर स्वतःवर लक्ष नाही देऊ शकत, दुसरं स्वतःवर लक्ष न दिल्यामुळे चिडचिड करत असतात स्त्रिया. लेडी जी आहे, एक स्त्री जी आहे ती हाऊसवाईफ असो का वर्किंग वुमन असो, स्ट्रेस दोघींना सारखाच असतो. आणि त्यामुळे आपण या सगळ्या गोष्टींपासून कसं थोडं आरामदायक रीतीने आपलं प्लॅनिंग करू शकतो आणि त्यामुळे आपण शांतीने जगू शकतो, आजच्या व्हिडिओमध्ये याच गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. कारण की एक स्त्री जी आहे ती स्वतःवर जेव्हा लक्ष नाही देऊ शकत, ती स्वतःच्या फॅमिली मेंबरवरला पण खुश नाही ठेवू शकत आणि त्यामुळे तिला मेंटली स्ट्रेस वाढतो. मेंटली स्ट्रेस आल्यामुळे स्त्रियांना चिडचिड होते, त्यांना थकलेलं फील होतं. त्यानंतर मुलांवर आपण रागराग करतो, धड एका कामामध्ये आपलं लक्ष लागत नाही, हे पण बाकी ते पण बाकी, आणि त्या टेन्शनमध्ये आपण पूर्ण फॅमिली मेंबरांना व्यवस्थित क्वालिटी टाईम पण देऊ शकत नाही. स्वतःवर तर लक्ष आपण नाहीच ठेवत आणि त्यामुळे आपण असं थकून गेल्यामुळे नुसती चिडचिड करतो. तर या सगळ्या गोष्टींचे काहीच सोल्युशन नाही आहे का? तर या गोष्टींचे सोल्युशन आहे आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की ते कुठले असे कार्य आहेत जे केल्यामुळे आपली लाईफ इझी होईल आणि आपण जे टेन्शन अनुभव करतो ते टेन्शन अनुभव करणार नाही. तर या सगळ्या गोष्टींमध्ये सर्वात पहिली महत्त्वाची गोष्ट आहे की सकाळी लवकर उठणे. आता तुम्ही म्हणाल मैत्रिणी की आम्ही तर रोज सकाळी लवकर उठतो, आम्ही काय उशिरा थोडी उठतो, पण तसं नाही. समजा तुम्ही रोज 6 वाजता उठत असाल तर त्याच्याऐवजी 5:30ला उठा. तुम्हाला रोज जर 7 वाजता उठत असाल, तुमचं शेड्यूल त्याप्रमाणे असेल तर तुम्ही 6:30ला उठा. म्हणजे सगळे उठण्याच्या अर्ध्या तास आधी तुम्ही लवकर उठा. एक लाईफ आहे की मुलं आरोड्या मारतात आहे की आई लवकर कर, आमची वाहन येऊन गेली, आमची गाडी येऊन गेली शाळेची. त्यानंतर हसबंड येत ते म्हणतात आहे की किती वेळ लागतोय माझा टिफिन भरायला. मग कचऱ्याची गाडी येऊन गेली, घंटा गाडी जी आवाज करते आणि आपण दौडादौड होते. सकाळचं पाणी आलेलं आहे आणि आपल्याला वेळ मिळत नाहीये की आपण हे करू, न मिस्टरांचा डबा भरू, मिस्टरांचा डबेचा आटपू का आपलं पाण्याचं बघू. एक ही लाईफ आहे आणि एक लाईफ आहे की अर्धा तास लवकर उठल्यामुळे जी इझी झालेली आहे. अर्धा तास लवकर उठल्यामुळे आपण काय करू शकतो? बघा मैत्रिणी, आपल्याला आनंदी राहणं आणि टेन्शन मुक्त राहणं खूप जरुरी आहे, कारण एक स्त्री जेव्हा खुश राहते किंवा आनंदी राहते तेव्हा तिचं पूर्ण परिवार आनंदी राहतं. आणि एक स्त्री जर टेन्शनमध्ये राहिली तर पूर्ण परिवार टेन्शनमध्ये राहतं. का? कारण आपण जो आहोत ते या घराचा पाठीचा कणा आहोत. एक स्त्री जी आहे, एक हाऊसवाईफ आहोत, ती हाऊसवाईफ असो का वर्किंग लेडी, पण ती पाठीचा कणा आहे या घराचा. आणि तीच जर टेन्शनमध्ये राहिली तर पूर्ण घर कसं सांभाळू शकेल? तर आपल्याला या सकाळी लवकर उठायच्या चांगल्या सवयी लावून घेतल्या पाहिजे आणि पूर्ण प्लॅनिंग करून ठेवायला पाहिजे की आपल्याला आज कुठले कुठले महत्त्वाचे कामं करायचे, त्यानंतर कुठले जे आहे ते उद्या करू शकतो किंवा नंतर करू शकतो, त्याप्रमाणे आपण प्लॅनिंग करून ठेवायचं आहे. सकाळी लवकर उठल्यामुळे मुलांना पूर्ण वेळ आपण दिला, मिस्टरांना दिला, मुलंही आनंदी, मिस्टरही आनंदी, आपणही आनंदी आणि आपली धावपळ नाही झाली, ती एक गोष्ट वेगळी. खरंच किती आनंदाचा दिवस उजाडतो आणि हीच तर खरी सक्सेस आहे एक स्त्रीच्या जीवनाची की घरातले सगळे आनंदी राहतील आणि आपण आनंदी राहिलो तर खरंच घर आनंदी होणारच आहे. म्हणून मैत्रिणींनो, तुम्ही जास्त टेन्शन घेऊ नका, घरच्या कामांचं प्लॅनिंग करून कामं करा. सकाळी लवकर उठा, सगळे घरातले सगळे उठतील त्याच्या अर्ध्या तास आधी उठा आणि स्वतःला वेळ द्या. घरच्या कामांचे प्लॅनिंग करून सगळं मॅनेजमेंट छान रेडी करा, त्यामुळे आपली लाईफ इझी होईल आणि आपल्याला टेन्शन येणार नाही. आपण धावपळींपासून पण वाचलो आणि त्यानंतर आपल्याला शांतीने सगळ्यांना टाईम देता आला. एक उदाहरण देते मैत्रिणी मी, की आपल्याला जर शर्ट घालायचा असेल आणि शर्टाचं पहिलं बटन जर चुकीचं लागलं तर बाकीचे सगळे बटणं चुकीचे लागत राहतात आणि त्यामुळे ते आपण व्यवस्थित नाही घालू शकत. त्याचप्रमाणे मैत्रिणी, आपण ह्या ज्या सकाळच्या सवयी आहे त्या जर आपलं एक जरी गोष्ट चुकली तर आपलं पूर्ण दिवसांचं शेड्यूल विस्कळीत होऊन जातं. म्हणून सकाळी लवकर उठून आणि सकाळी जेव्हा आपण घरात सगळे झोपलेले असताना उठतो, अर्धा तास लवकर उठून आपण डोक्यामध्ये पूर्ण दिवसाचं प्लॅनिंग करून घ्यायचं आहे. आपण एक शेड्यूल तयार करून घ्यायचं आहे की पहिले महत्त्वाची कामं माझी कुठली आहेत. सकाळी उठून सगळ्यात मुलांचा ब्रेकफास्ट बनवायचा आहे, नाश्ता बनवायचा आहे, मग मिस्टरांचा डबा करायचा आहे, त्याप्रमाणे प्लॅनिंग करून घ्यायचं काय बनवायचं आहे. डोक्यामध्ये आधीपासून तुम्ही प्लॅनिंग ठेवाल तर तुम्हाला अवघड जाणार नाही. अर्धा तास लवकर उठल्यामुळे आपण स्वतःला वेळ देऊ शकतो, आपण मेंटली प्रिपेअर्ड होऊ शकतो आणि मेंटली प्रिपेअर झाल्यामुळे आपला पूर्ण दिवस खूप आनंदात जातो मैत्रिणी. का? कारण की आपण तो अर्धा तास स्वतःसाठी काढलेला असतो. आपण अर्धा तास लवकर उठून आपण शांतीने बाहेर थोडं थंड हवेत उभं राहिलं तर डोक्याला खूप आराम मिळतो, आपल्याला विचारांना चालना मिळते, आपण दिवसभर फ्रेश अनुभव करतो, आपल्यामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी भरली जाते. का? कारण तेव्हा शांतता असते.
सगळे झोपलेले असतात, आपण उठून आपल्याला क्वालिटी टाईम स्वतःला देऊ शकतो. आज आपण स्वतःसाठी जर अर्धा तास काढू शकलो तर पूर्ण दिवस आपला खूप चांगला जातो आणि मुलांना, फॅमिलीला पण आपण खूप क्वालिटी टाईम देऊन आणि त्यांना आनंदी ठेवू शकतो. तर हे सकाळी उठल्यामुळे किती काम आपले सोपे होऊन जातात. तर त्याच्यामध्ये असं आहे की सकाळी उठून आपण शांततेने पाणी भरत आहोत, शांततेने मुलांचा डबा करत आहोत, मिस्टरांचा डबा करत आहोत, मुलांना आरामात रेडी करून त्यांना शाळेसाठी तयार केलं, मिस्टरांना चहा नाश्ता दिला, किती आनंदी वातावरण फील होतं. का? तर आपल्या अर्धा तास लवकर उठण्यामुळे. आणि आपण स्वतःलाही वेळ देऊन चुकलो, त्यामुळे आपण पण एनर्जेटिक फील करतोय. आणि सकाळी सकाळी स्वतः आपण पण थोडंफार काही खाऊन घ्यायला पाहिजे, आपल्यासाठी स्वतःसाठी वेळ काढून घ्यायचा, कारण सकाळची वेळ जी आहे तीच खूप महत्त्वाची आहे. त्याद्वारे आपण पूर्ण दिवसाची तयारी करू शकतो आणि आपला दिवस खूप चांगला जाऊ शकतो. एक स्त्री जर टेन्शनमध्ये राहिली तर पूर्ण घर जे आहे ते टेन्शनमध्ये राहतं, सगळे दुःखी राहतात. का? कारण की स्त्रीची जात चिडचिड करत असते, मुलांवर राग राग करत असते, मारत असते, तिला एकही काम धड सुचत नाही. का? कारण की माझं हे बाकी, ते बाकी, सगळं बाकी आहे, आता मी काय करू? मुलं होमवर्कसाठी आरोड्या मारतात, हे आई हे बघ, मिस्टर आरोड्या मारतात, हे माझं हे नाही झालं, तुम्ही माझं हे कुठे ठेवलं, ही फाईल कुठे ठेवली, हे कपडे कुठे ठेवले. आणि त्या टेन्शनमध्ये आपण खरं माइंड आपलं डिस्टर्ब होऊन जातं आणि आपल्या माइंड डिस्टर्बमुळे पूर्ण घर डिस्टर्ब होतं. ते म्हणतात ना, शुभस्य शीघ्रम. तसं मैत्रिणींनो, आजपासूनच आपण आनंदी राहायला लागा. सकाळी उठण्याची चांगली सवय लावून घ्या. सगळ्यांच्या उठायच्या अर्ध्या तास आधी उठा आणि आपलं जीवन जे आहे ते आनंदी बनवा. मैत्रिणींनो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, यूट्यूबवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.